महाळुंग येथील स्मशानभूमीमध्ये धारेदार शस्त्राने खून करण्यात आला. त्या खुनाच्या निषेधार्थ सकल मातंग समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आज आपण या महाळुंग नगरीमध्ये पीडित कुटुंब राहते घरापासून ते MI मंदिरा परिसर या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
थोडं वर होतंय का बघा बरं. वर होतंय का थोडं झेंड्याच्या वर? नको हिंद
या जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपण सर्वजण ताकदीनिशी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं सकल मातंग समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
मुलीचं काढायला लावू का अलीकडे घ्या नाही का?
आणि आजच्या या मोर्चाला संबोधित करत असताना सन्माननीय गणेश भोसले यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत थोडक्यात आणि 2 मिनिटात.
हा? ती दोन झेंडा समोर.
यानंतर सन्माननीय गणेश भोसले यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत 2 मिनिटात आणि व्यक्त करायचं.
सर्वप्रथम आज या सकल मातंग समाजाचा या ठिकाणी सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा सकल मातंग समाजाच्या वतीने खूप खूप आभार.
ज्यावर ठेवायचं काहीच दिसेना झालं. तीच म्हणतोय.
आणि मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा.
ब्लर झालंय सगळं. ब्लर का झालं? सेटिंग बघा बरं, कॅमेरा सेटिंग,
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहेत.
नाहीतर लावा तुमच्या पाठीशी.
त्या अनुषंगाने विविध भागातून.